नमस्कार मित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एस टी महामंडळाविषयी कोणते योगदान आहे हे बघणार आहोत. एस टी महामंडळाची स्थापना एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर डॉक्टर आंबेडकर यांनी महाराष्ट्रात एक सार्वजनिक वाहतूक व्यवस्था स्थापन करण्याची कल्पना मांडली. त्यांचा असा विश्वास होता की अशा व्यवस्थेमुळे ग्रामीण भागातील लोकांना शहरी भागासोबत चांगल्या प्रकारे जोडले जाईल आणि त्यांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील. डॉक्टर आंबेडकरांचे योगदान. सामाजिक न्याय. डॉक्टर आंबेडकर यांना असे वाटत होते की एस टी महामंडळाने समाजातील सर्व घटकांना, विशेषतः वंचित समुदायांना समान संधी उपलब्ध करून द्याव्यात. श्रमिक हक्क. डॉक्टर आंबेडकर हे कामगारांच्या हक्कांचे कट्टर समर्थक होते. ग्रामीण विकास. डॉक्टर आंबेडकर यांचा असा विश्वास होता की एस टी महामंडळाने ग्रामीण विकासाला चालना देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली पाहिजे. एस टी महामंडळाचे महत्त्व. डॉक्टर आंबेडकरांच्या योगदानामुळे एस टी महामंडळ हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे आणि सर्वात महत्त्वाचे सार्वजनिक वाहतूक संस्थान बनले आहे. आजही महामंडळ लाखो लोकांना वाहतूक सेवा प्रदान करते आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेला महत्त्वपूर्ण योगदान देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एस टी महामंडळाच्या स्थापनेमध्ये आणि विकासामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या दूरदर्शी विचारांमुळे आणि सामाजिक न्यायासाठी असलेल्या वचनबद्धतेमुळे एस टी महामंडळ हे महाराष्ट्राच्या लोकांसाठी एक अमूल्य सेवा बनले आहे. तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि एस टी महामंडळ यांच्याबद्दल अधिक जाणून घ्यायचे असल्यास तुम्ही एस टी महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित पुस्तके आणि लेख वाचू शकता. आज तुमच्यासोबत बोलून खूप छान वाटलं. लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.